जय भीम. मी संतोष बाळासाहेब बिचुकले, फलटण नगरपालिका निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होतो. आज देशातला संविधान, कायदा आणि न्यायव्यवस्था कुठेतरी लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे चाललेली आहे. न्याय प्रक्रियेत असणारे निवडणूक अधिकारी कुठल्या तरी राजकीय पक्षाच्या दबावाखाली असल्यासारखं काम करत आहे. आज मागील 3 दिवसापूर्वी जेव्हा काही निवडणुका पुढे गेल्या, त्या पुढं जाण्यामध्ये जेव्हा 4 तारखेचे 2 तारखेला होणारं मतदान जे 20 तारखेला गेलं गेलं, कोर्टात मी होतो, डिस्ट्रिक्ट कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात माझ्या काही पिटिशन होत्या आणि त्यानंतर मी गेल्या 3 दिवसापासून फलटण शहरात आलो. फलटण शहरातल्या लोकांना एक थोडा अभिमान आणि स्वाभिमान आणि एक कॉन्फिडन्स आला की संतोष बिचुकले आपल्याला सहकार्य करू शकतो, आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता आपल्या मदतीला उभा राहू शकतो. अशा गोष्टीतून काही लोकांनी मला मदतीसाठी फोन केले, मेसेज आले आणि त्या मेसेजचा उत्तर असताना मला काही घोटाळे आणि काही गोष्टी लक्षात आल्या. माढा लोकसभेची उमेदवारी मी स्वतः लोकसभा लढलेली होती आणि लोकसभा लढल्यानंतर त्यामध्ये ॲफिडेट हे अपलोड तात्काळ केले जातात. देशात एक संविधान, एक कायदा जर असेल तर जे ॲफिडेट लोकसभेला, विधानसभेला दाखल केलं जातं, त्या ॲफिडेटचा पाठपुरावा करण्यासाठी जेव्हा मी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं, ऑनलाईन पाहण्याचा विचार केला, मला ते कुठेही ऑनलाईन उपलब्ध झाले नाही. देशामध्ये एकच संविधान कायदा असेल तर दोन न्याय प्रक्रिया कशा? मुळात या ज्या ॲफिडेट नसल्यामुळे येथील निवडणूक अधिकाऱ्यांकडे अपील केल्यानंतर आता मी आज एक नवीन धमाका असं केलेला आहे की जिल्हा निवडणूक अधिकारी माननीय जिल्हाधिकारी सो यांच्याकडे आज एक तक्रारी अर्ज केलेला आहे. तक्रारी अर्जामध्ये फलटणमधील 3 दिवसामध्ये मला काही ज्या लोकांनी तक्रारी दिल्या होत्या, माहिती दिल्या होत्या, त्या माहितीनुसार नगराध्यक्षपदाचे भाजपचे पक्षाचे उमेदवार शमशेरदादा नाईक निंबाळकर यांच्या फलटण ट्रेडर्सबद्दलच्या काही घोटाळे, लोकांना झालेले फसवणूक अशा काही गोष्टी कळाल्या होत्या. मी त्या गोष्टींची शक्यता मला नाकारता येत नाही. मला शक्यता वाटते की त्यांनी त्या ॲफिडेटमध्ये दाखल केले का, पण दबावात असणारे हे निवडणूक आयोग आणि निवडणूक अधिकारी हे भाजपच्या कुठेतरी दबावाखाली असल्याचा माझा थेट आरोप आहे आणि त्याची तक्रार आज मी कलेक्टरांकडे केलेली आहे. येणाऱ्या काळात लवकरच मला त्या संदर्भातला निर्णय येईल आणि फलटणमध्ये नगराध्यक्ष पदाची उमेदवार कदाचित जर ॲफिडेटमध्ये चुकीची माहिती जर दिलेली असेल तर त्यांच्या उमेदवारी आणि फलटणची नगराध्यक्ष पदाची निवडणूक ही 100% धोक्यात येईल असं मला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.